नमस्ते मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मस्त ना, मजेत ना? आज आपण रेसिपी बनवणार आहोत सूर्योदयमध्ये छोले. मध्ये छोले शिजवलेले आहेत, हे बघा. आपण रोज भाज्या करतो सकाळी संध्याकाळी, म्हणजे दुपारी संध्याकाळी, परंतु बरेच महिन्यांमध्ये आपण कुठलीही रेसिपी टाकली नाही किंवा कुठलाही व्हिडिओ टाकला नाही. तर आता छोटे छोटे टाकायचा प्रयत्न करतोय. तर आज बनवतोय आपण आजी आजोबांसाठी छोलेची भाजी. आपण कुकरमध्ये छोले छान शिजवून घेतले. कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये तेल टाकलं, कढईमध्ये जिरं मोहरी टाकली, लसूण आपण कुटून घेतला तो टाकला. त्याच्यानंतर आपण कांद्याची प्युरी बनवली आहे ती टाकतोय. ती टाकून छान परतून घेतोय. काय होतं, रोज सकाळी संध्याकाळी दुपारी स्वयंपाक बनतो. छान परतली जातीये कांद्याची प्युरी. आता बघा गुलाबी कलरवर आली आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे ती टाकून घेतोय आणि ती छान त्याच्यामध्ये मिक्स करून परतून घेतोय. छान तीही गुलाबी कलरवर आली. हळद टाकली, धने पावडर. आपण शक्यतो प्रयत्न करतो कमीत कमी मसाले, लाल मिरची पावडर. चवीप्रमाणे, कारण आजी आजोबा असल्यामुळे आपण कढई भरून जरी बनवणार आहोत तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये मसाले, लाल मिरची पावडर कमी प्रमाणात टाकतो. मीठ टाकतोय. आपण छोले शिजवताना पण त्याच्यामध्ये मीठ टाकले, हिंग टाकले थोडंसं. गुलाबी कलरवर छान परतलंय. थोडंसं पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्याला तेल सुटावं आणि छान रंगही येण्यासाठी. पुन्हा थोडंसं पाणी घातलंय. आपण त्याच्यामध्ये छोले मसाला घालतोय. आपल्या आजी आजोबांना ॲसिडिटी होऊ नये, जळजळ होऊ नये ह्यासाठी आपण कमीत कमी मसाल्यांमध्ये भाज्या बनवतो. आता तुम्ही बघताय ह्याच्यामध्ये कुठलेही वाटण घाटण असं काही घातलं नाही आहे. थोडंसं आपण छोलेला मॅश केलं होतं ते टाकून त्यालाही परतून घेतोय आपण, रंग असा छान आला पाहिजे म्हणून.
तुम्ही बघताय मीठ टाकले आपण थोडंसं. तुम्ही बघताय कोणतेही जास्त मसाले न घालता किंवा खूप वाटण घाटण रोजच्या भाज्यांना न घालता आपण सात्विक पद्धतीने त्यांच्यासाठी बनवतो. आता झाकण ठेवलं आहे जेणेकरून छान रंग यावा, तेल सुटावं. हे बघा, बघताय तुम्ही. जे काही कांदा लसूण वगैरे होतं, छान छोले शिजलेले आहेत. आपण त्याला कुकरला शिट्ट्या करून घेतल्या छान आणि आता आपण ते सर्व ह्याच्यामध्ये कढईमध्ये ओतलं. छान आपण त्याला मिक्स करून घेतोय. आपल्याला जेवढं पाणी हवं होतं तेवढं टाकले आपण. आता त्याच्यावरती कोथिंबीर पेरून घेतली.
झाकण ठेवलं होतं, आता
पुन्हा झाकण ठेवलं, छान त्याला शिजवलं.
तुम्ही पाहाल
उकळी आली आहे चांगली.
आजी-आजोबांसाठी आपण छान छोलेची भाजी, त्याला रंग पण आलाय. कारण खूप तरीवाली बनवली नाही.
तुम्ही पाहताय खूप तिखट जाळ नाही, खूप तेलकट नाही, परंतु त्यांना खायला आवडेल असं, पचेल असं, त्यांच्या तब्येतीला मानवेल असं, जेणेकरून ॲसिडिटी होऊ नये, जळजळ होऊ नये, व्यवस्थितपणे खाता यावं अशा पद्धतीने आपण छोले बनवले. आजची छोलेची भाजी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. छान अशी मस्त उकळी आली आहे त्याला. आपण ही आजी आजोबांना देणार आहोत. आपल्या सूर्योदयच्या चॅनलला मित्रमैत्रिणींनो सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली सूर्योदयची माहिती पोहोचेल. अनेक आजी आजोबा आहेत की ज्यांना अशाच आश्रमांची आवश्यकता आहे, ते फोन करत असतात, त्यांना आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मदत होईल. धन्यवाद. आणि तुम्हीही एकदा येऊन भेट, आपल्या आजी आजोबांना अवश्य भेटून जा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.